एका अवलियाचा अस्त, महादेव काशिनाथ गोखले. लेखक सुधीर गाडगीळ. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. एका अवलियाचा अस्त, महादेव काशिनाथ गोखले. पुण्यातल्या भरतनाट्य मंदिराजवळच्या पावन मारुती चौकात टिचभर दुकानात गेली साठ वर्ष वर्तमानपत्र विकणारे महादेव काशिनाथ गोखले बसलेले दिसत. खाकी अर्धी चड्डी, बिनस्त्रीचा जवळजवळ चड्डी झाकणारा पांढरा आईसपाईस शर्ट, शर्टला भला मोठा खिसा आणि कॉलरच्या मागं खुंटीवर अडकवण्यासाठी घोडा. चेहऱ्यावर ऊन येतंय असं वाटून ग्रासलेली मुद्रा, काटक तब्येत, स्पष्ट पुणेरी बोलणं. पेपर विकणारे हे बाबूराव थेट हिटलरला भेटले असतील. अहो, उलटी पर्वती असंख्य वेळा चालले असतील. वयाची नव्वदी ओलांडल्यावर सुद्धा नव्वद जिलब्या रिचवू शकत असतील. याच्यावर कोणाचा विश्वास बसणंच शक्य नव्हतं. पण शतकाचे साक्षी असलेले अनेक जण त्यांच्या दुकानीच भेटत. अतर्क्य वाटाव्या अशा अफाट गोष्टी करणारा हा अवलिया वयाच्या एकशे तीनाव्या वर्षी मरण पावला. जन्मभर बाइंडिंग आणि वृत्तपत्र विक्रीत रमलेल्या बाबूरावांना खाण्याचा, पळण्याचा, चालण्याचा, व्यायामाचा, अघोरी वाटाव्या अशा गोष्टी करण्याचा छंदच होता. अहो, रोज पहाटे साडेतीनला उठून कात्रज खेड शिवापूर करत, कल्याण दरवाजा मार्गे सिंहगडावर चढून खडकवासला मार्गे सकाळी नऊला दुकानात परत. काही काळ रोज लोणावळ्यापर्यंत पायी जात. पुढं दर रविवारी सायकलवरून खोपोलीपर्यंत जाण्याचा नेम त्यांचा चुकला नाही. पुणे ते कराची सायकल फेरा करून जद्दनबाई, हुस्नबानू, बेगम पारोचं मनमुराद गाणं ऐकलंय. स्वतः ते तबला वाजवत. गंधर्वांची गाणी त्यांना तोंडपाठ आहेत. हे कळल्यावर नरगिसच्या आईनं, जद्दनबाईनं त्यांना कराचीत थांबवून त्यांच्याकडून गंधर्वांची गाणी शिकून घेतली. सयाजीराव गायकवाडांच्या मदतीनं एकोणीसशे छत्तीस साली बर्लिन ऑलिम्पिकपर्यंत ते पोहोचले. पायात चप्पल बूट काही न घालता ते चाळीस मैल पळू शकतात हे पाहून दस्तूर खुद्द हिटलरनं यांना जर्मनीत चार दिवस मुक्त भटकण्यासाठी, हवं ते खाण्यासाठी पास दिला. बडोद्याच्या महाराजांमुळं महादेव गोखले लंडनलाही गेले. स्वागताला तीन चार गव्हर्नर्स गाड्यांसह हजर.
पुण्यात पेपर विकणाऱ्या गोखल्यांच्या स्वागताला एवढे गव्हर्नर्स आत्मीयतेनं कसे जमले असा प्रश्न सयाजी महाराजांना पडला. उत्तर मिळालं, दर पावसाळ्यात पुणे मुक्कामी येणाऱ्या गव्हर्नरला मराठी आणि हिंदी भाषा आणि क्रॉस कंट्री शिकवायला बाबूराव जात असत. पर्वती चालत कुणीही चढेलो. बाबूराव हातावर शीर्षासन करत पायऱ्या चढायचे पर्वतीच्या. बायकोला पाठुंगळी घेऊन त्रेचाळीस वेळा त्यांनी पर्वती सर केली आहे. क्रॉस कंट्री स्पर्धेचे दोनशे सत्तावन्न बिल्ले जिंकणाऱ्या गोखलेंना काका हलवाई एक शेर दूध, एक शेर पेढ्याचा खुराक देत. महाराष्ट्र मंडळाच्या पैजेच्या जेवणात नव्वद जिलब्यांचं ताट बाबूराव सहज फस्त करत. वयाची शंभरी ओलांडल्यावर सुद्धा रोज पंधरा पोळ्या ते रिचवू शकत होते. तरुण वयात अजगर, धामण आणि चित्ता त्यांनी पाळला होता. त्यांच्या समवेत पहुडलेले बाबूराव हे छायाचित्रही ते पुरावा म्हणून दाखवत. शंतनुराव यमुताई किर्लोस्करांचं लग्न यांनीच जमवलं. जयंतराव टिळकांबरोबर शिकारीचा शौक यांनीच केला. एकशे तीन वर्षाच्या आयुष्यात एकही औषधाची गोळी बाबूरावांनी घेतली नाही. परवा त्यांचं निधन वृद्धापकाळात झाल्यावर त्यांना फॅमिली डॉक्टरच नसल्यामुळं मृत्यूचं सर्टिफिकेट आणायचं कोणाचं असा आगळाच प्रश्न त्यांच्याबरोबर राहणाऱ्या त्यांच्या राजश्री आणि प्रदीप या लेक जावायला पडला. इतरांना जे अशक्य ते मला शक्य एवढी जिद्द आयुष्यभर जोपासणाऱ्या या अवलियाचा अस्त परवा झाल्यावर एकच चुटपुट लागून राहिली की आजच्या दृकश्राव्य माध्यमाच्या जगात अविश्वसनीय वाटावेत असे विक्रम करणाऱ्या अवलियाला कॅमेऱ्यात पकडून ठेवायला हवं होतं. एका अवलियाचा अस्त, महादेव काशीनाथ गोखले उर्फ बाबूराव या लेखाचं वाचन आपण ऐकलं. लेखक सुधीर गाडगीळ. त्यांचा मोबाईल नंबर उपलब्ध नाही. कोणाला माहीत असल्यास त्यांनी आम्हाला जरूर कळवावा. या पोस्टचं सौजन्य पिराजी पाटील, पुणे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. माझा mobile number eight three two nine seven three zero one eight six.